नमस्कार, मी मोरेश्वर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी आज सकाळी मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ या घरी जाऊन भेट घेतली आणि खळबळ उडवून दिली. devendra fadanvis राज ठाकरेंच्या घरी काय राजकारण शिजलं, त्यांना सर्व अचानक झालेलं. समोर महापालिका निवडणूक आहेत, मुंबई मुंबईची निवडणूक आहे, त्यामुळे राज ठाकरे भाजपसोबत जाणार का? विधान परिषदेच्या काही जागा रिकाम्या आहेत, त्यात राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांची वर्णी लागणार का? काय चर्चा झाली याबद्दल काही चर्चा झाली असेल का? त्यासाठी देवेंद्र सकाळी सकाळी राज ठाकरेंच्या घरी पोहोचले का? म्हणजे चर्चा रंगल्या आहेत, रंगल्या होत्या, रंगल्या आहेत की नेमकं काय झालं? राज ठाकरे आणि देवेंद्र हे जवळ सव्वा तास एकत्र होते. या सव्वा तासात महाराष्ट्राचं काय बरं वाईट काय घडलं आणि काय बिघडलं, पण मी तुम्हाला सांगतो, काही घडलं नसेल. बस चक्कपैकी कांदे पोहे खाऊन devendra fadanvis उठले असतील. कांदे पोहे आणि चहा, जास्तीत जास्त साबुदाण्याची खिचडी जी फडणवीसांना खूप आवडते. फडणवीस हे नखशिखांत राजकारणी आहेत. कोणी त्यांना चाणक्य म्हणते, कोणी काही म्हणते. जसं शरद पवारांना समजणं अवघड आहे, तर devendra fadanvis यांना समजणं महा अवघड आहे. एकदा शरद पवार समजून जातील किती किती फूट उंच आहेत, किती फूट, किती वजन आहे, काय वगैरे वगैरे, आतलं बाहेरचं मेंदूचं वजन वगैरे वगैरे. पण देवेंद्रचा बायोडाटा मिळणं अवघड आहे. मग खरंच का भेटले असतील सकाळी?
म्हणजे मीडियावाल्यांनी हे अंदाज लावत की बाबा अमित ठाकरे त्यांचे पुत्र सुपुत्र विधान परिषदेवर जात आहेत. काहींनी अंदाज केला की बाबा तर महापालिका निवडणुकीत मुंबईच्या दोघांची युती होते आहे, म्हणजे भाजपच्या वाट्याला येणाऱ्या काही जागा भाजप राज ठाकरेंना वेगळ्या काढून देणार आहे, अशा खूप खूप चर्चा रंगल्या होत्या. devendra fadanvis यांनी मात्र या साऱ्या गोष्टीचा इन्कार केला. देवेंद्र म्हणाले, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर गेलोच नव्हतो, त्यांचा अभिनंदनाचा मला फोन आला होता, केवळ मैत्री करता मी गेलो, बाकी राजकारणावर काही चर्चा झाली नाही. आतलं आतलं कारण असं आहे की राज ठाकरे जिथे राहतात त्याच्या बाजूलाच एक महत्वाचा कार्यक्रम होता. म्हणजे आज पंतप्रधानांनी परीक्षा पे चर्चा हा जो कार्यक्रम केला त्या संबंधाचा एक कार्यक्रम होता बाजूला. देवेंद्र तिकडे गेले होते, त्या हिशोबाने ते इकडे आले व इकडे आलोय इकडे जाऊन येऊ. बाकी यात राजकारण फार झालं असेल अशा अशातला भाग नाही, कारण राजकारणासाठी किंवा युतीसाठी राज ठाकरेंनी काही जागाच ठेवलेली नाही. म्हणजे चार दिवसापूर्वी राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या निकालावर संशयाचं बोट ठेवलं. विधानसभेचा निकाल संशयास्पद आहे वगैरे वगैरे बोलले राज ठाकरे. त्या पार्श्वभूमीवर आज देवेंद्र तिकडे गेले त्यांच्याकडे, त्यामुळे अनेकांच्या भावया अचानक उंचा उंचावल्या की काय सुरू आहे नेमकं, काही वेगळं घडतंय काय? पण तसं काही घडणारच नव्हतं, त्यामुळे ते काही घडलेलं असं असेल अशातला भाग नाही. मुंबईत राज ठाकरे यांची मराठी वोट बँक आहे, मराठी मतं आहेतच, पण पण त्यासाठी म्हणून देवेंद्र तिकडे गेले असतील अशातला भाग नाही. यावेळी मुंबई महापालिकेची निवडणूक भाजप स्वबळावर लढणार आहे आणि ती जिंकूनच दम घेणार आहे. यावेळेला उद्धव ठाकरेंना वगैरे काही स्कोप नाही, कारण भाजपने मुंबई यावेळेला प्रतिष्ठेची केली आहे.
त्यामुळे त्यात ते राज ठाकरेंना बरोबर घेत आहेत अशातला भाग नाही. निकालानंतर काही घडलं तर ते ते वेगळी गोष्ट आहे, परंतु निकालापूर्व निवडणुकीपूर्व युती वगैरे अशातला भाग नाही. भाजप महायुती म्हणून लढणार आणि उद्धव ठाकरे टार्गेट असेल. आता जी जी चर्चा सुरू, आज जी दुपारपासून चर्चा सुरू आहे की अमित ठाकरेंना विधान परिषदेवर पाठवत आहेत, पण राज ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मुलासाठी विधान परिषद म्हणजे फार लहान गोष्ट आहे. राज ठाकरेंचा मुलगा मागच्या दाराने कधीच जाणार नाही. त्यांना जायचं असेल तर विधानसभे लढूनच लढूनच जातात, कारण स्वाभिमानी माणूस आहे राज ठाकरे. कसेही असले, लहरी असले तरी स्वाभिमानी आहे. लहरी म्हणजे कधी मोदींची तारीफ करतील तर कधी मोदींना ठोकून काढतील, पण ते आहे माणूस स्वाभिमानी आहे. त्यामुळे राज ठाकरे विधान परिषदेवर काही घेणार नाही मुलासाठी. मुलाला पुन्हा विधान परिषद पुन्हा विधानसभेत लढायला सांगतील, लढूनच जायचं असेल लढून जातील. तर त्यांना त्यांना त्यांच्या शक्तीची कल्पना आली असेल. या विधानसभा निवडणुकीत त्यांनी एकशे दोन उमेदवार उभे केले होते, ब्याण्णव जणांचं डिपॉझिट केलं. ही विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे भाजपसोबत युती करतील अशी चर्चा होती, पण तसं काहीच झालं नाही. उलट मुलाला वेगळं स्वतः पक्षाकडून लढावं लागलं. त्यामुळे राज ठाकरेंसाठी राजकारण वेगळं आहे आणि मैत्री वेगळी आहे. स्वतंत्र लढवणार इथे मुंबई महापालिका राज ठाकरे स्वतंत्र लढवणार, तुम्ही लिहून ठेवा. हे कसं आहे म्हणजे तर नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस काँग्रेसने जर आम आदमी पक्षाची आघाडी केली असती तर आज दिल्लीत या आघाडीची सत्ता असती, भाजप घरी बसला असता. परंतु राहुल गांधीचा हाच प्रॉब्लेम आहे. राहुल गांधीला राजकारण फार उशिरा कळते, तो पण मग वेळ निघून गेलेली असते.
काँग्रेसने मतं खाल्ली म्हणून आम आदमी पक्षाच्या बारा जागा पडल्या आहेत. आम आदमी पक्षाच्या बावीस जागा निवडून आल्या आहेत. एकूण विधानसभेच्या सत्तर जागा आहेत, त्यात बावीस निवडून आलेले आहेत. बारा जागी काँग्रेस उभी होती म्हणून बारा जागा गेल्या आम आदमीच्या हातून, म्हणजे बावीस आणि बारा बत्तीस इथेच झाले, बत्तीस चौतीस. सत्तर जणांची दिल्ली विधानसभा आहे. थोडा अजून जोर लागला असता इकडून तिकडून, केजरीवालची सत्ता असती. मग प्रश्न पडतो की राहुल गांधींना कुणाला हरवायचं होतं? केजरीवालांना हरवायचं होतं की भाजपला हरवायचं होतं की भाजपला जिंकवायचं होतं? तुम्ही विचार करा. नाही केली आघाडी राहुल गांधींनी. त्यामुळे राज ठाकरे आणि devendra fadanvis यांच्या भेटीत काही ठरलं नसेल, गप्पा झाल्या असतील, दुनियाभराच्या गप्पा झाल्या असतील, परंतु राजकारण काही झालेलं नसेल. ते दोघेही सोबत लढणार नाहीत, स्वतंत्र लढतील मुंबई महापालिका. आणि आम्ही अजित ठाकरेंना काही भाजपची ऑफर नसेल, स्वतंत्र लढणार. तुम्हाला काय वाटतंय, या भेटीतून काही वेगळं नवी युती जन्माला येऊ शकेल? अजिबात नाही. कॉमेंट करा. नमस्कार.